जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्र हो, आपण पाहत आहात न्यूज एनी टाईम. मी आहे फारुख शाह नोमानी. मी यावेळी चोपडा तालुक्यातील आदर्श गाव अर्थात वडगाव या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आमची संपूर्ण टीम न्यूज एनी टाईमची या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. आमच्यासोबत वडगाव येथील उपसरपंच सन्माननीय नामदेव भाऊ पाटील हे आमच्यासोबत आहेत. यांनी मिळून ग्रामपंचायतीच्या मार ग्रामपंचायत मार्फत यांनी या ठिकाणी एक आगळीवेगळी सं संकल्पना यांनी या ठिकाणी राबवली. विशेष म्हणजे ताप्ती किनारा जो आहे वडगाव येथील, तर त्या ठिकाणी डोंगर दऱ्यासारखा जो भाग या ठिकाणी होता त्या ठिकाणी मोठी मोठी लहान मोठी काटेरी झुडपे या ठिकाणी जगलेली होती. त्यांनी या ठिकाणी अत्यंत सुंदर असं उद्यान या ठिकाणी त्यांनी उभारलेलं आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव या उद्यानाला देण्यात आले देण्यात आलेलं आहे. दुसऱ्या ठिकाणी जे आहे तर त्यांनी अहिल्या देवी होळकर यांचं नाव दिलेलं आहे. त्यानंतर तिथं एक ठिकाणी त्यांनी महर्षी वाल्मिक ऋषी यांचं नाव दिलेलं आहे. आम्ही तुम्हाला यांनी जी मेहनत घेतलेली आहे तर आम्ही तुम्हाला हा जो परिसर आहे सर्व परिसर आम्ही तुम्हाला न्यूज एनी टाईमच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा अशी मी आपल्याला एक असा सुंदर रस्ता या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. आता आम्ही नंदनवनाच्या नंदनवनाच्या खालच्या बाजूस ताप ताप्तीचा जो किनारा आहे त्याचा आपण या पायऱ्या सरळ ताप्ती ताप्तीजवळ खालती
शाळेचे मुलं, काही गावातले लोक पण फिरायला येतात, कारण इथं ऑक्सिजन भरपूर प्रमाणात मिळतो आहे. त्यासाठी लोकांची पसंती जास्त इथं आहे आणि शाळेचे मुलं आले की त्यांना इथे आनंदाने फिरायला मिळतं आणि परत बोटिंग करायला मिळतं. त्यामुळे मुलं जास्त, शाळेचे मुलं जास्त यायला लागलेले आहेत. त्यामुळे एक आनंदाचं वातावरण निर्माण होतं.
ताप्ती किनाऱ्याजवळ जातात आणि त्या ठिकाणी एक सुंदर अशी बोट उभी आहे. आम्ही बोटीच्या माध्यमातून थोडा या ठिकाणी सैरसपाटा करणार आहोत.
आता आपण नंदनवनात वनातून सरळ आता ताप्ती किनाऱ्याजवळ आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि हा ताप्ती किनारा अतिशय सुंदर असा परिसर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. आणि इथं इथं ही समोर एक नाव, एक बोट उभी आहे. आता थोडा बोटीच्या माध्यमातून थोडा सैरसपाटा आपण करू,
हे इथं मुलं फिरायला आली तर साहजिक त्यांना आनंद होतो आणि नावावर बसून ते पण आनंद नदीमध्ये फिरून आनंद लुटतात. आणि परत या साईडला जे दिसतंय हे सर्व गावठाण आहे. इथं सुद्धा फॉरेस्टला दहा एकर जमीन दिलेली आहे. त्यांचं पण पन्नास हजार वृक्ष लागवडच्या त्यांची या महिन्यामध्ये सुरुवात होणार आहे.
थोडी चर्चा करू. नामदेव भाऊ, हा अनुभव, ही संकल्पना तुमच्या मनात कशी काय आली?
एके दिवशी मी तापी नदीवरती आलेलो होतो. माझ्या लक्षात आलं की दुष्काळ जास्त पडतोय, पाण्याची कमतरता भासते, तर आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यासाठी माझ्या डोक्यात आलं की आपण वृक्ष लागवड जर केली, त्या वृक्ष लागवड केल्यामुळे पर्यावरण संतुलन राखलं जाईल आणि पाण्याची पातळी वाढेल. म्हणून त्याच दिवशी संकल्प केला की आपण दहा हजार वृक्ष कुठल्याही परिस्थितीत लावले पाहिजे. त्यासाठी एम आर जी एसच्या अंतर्गत पंचवीस मजुरांना रोजगार उपलब्ध करून दिला आणि त्यांच्याकडनं हे सर्व साफसफाई करून दहा हजार वृक्ष लागवड केली. या कामासाठी आम्हाला गट विकास अधिकारी भरत कासोदे सर यांचं मार्गदर्शन लाभलं आणि त्यांनी फार मोलाचे सहकार्य केलं. आणि माझी मागे जे ग्रामसेवक होते आमचे बापू कोळी यांनी पण चांगलं एक सहकार्य केलं. आणि आज मला अभिमानाने सांगावं वाटतं की जवळजवळ दहा हजार वृक्ष लागवड केलेली आहे आणि दहाचे दहा वृक्ष लागवडांचं संगोपन शंभर टक्के पूर्ण चालू आहे. आणि खरं म्हणायला गेलं तर मी एकटा काही करू शकत नाही, कारण सर्व गावाचे सहकार्य आणि रोजगार हमीचे जे मजूर आहेत यांनी खरंच प्रामाणिक काम केलेलं आहे. आणि माझ्या सोबतीला आत्ता जे सरपंच आहेत कडू भाऊ कोळी आणि ग्रामपंचायत सदस्य या सर्वांचं फार मोलाचे सहकार्य आहे. आणि ह्या वर्षीसुद्धा एक दोन हजार एकवीस बावीस या वर्षीसुद्धा दहा हजार वृक्ष लागवडीचा संकल्प केलेला आहे आणि तो पूर्ण होईल अशी खात्री आहे.
दादा, मला सांगा, हा जो परिसर आहे ज्या ठिकाणी आपण वृक्ष लागवड केलेली आहे, हा परिसर केवढा मोठा आहे आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे वृक्ष आपण लावलेले आहेत?
आमचं वडगाव ग्रामपंचायत हद्दीत गावठाण म्हणून जवळजवळ न नव्वद ते शंभर हेक्टर जमीन आमच्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यातून आम्ही जवळजवळ दहा हजार दहा हेक्टर जमिनीवर वृक्ष लागवड केलेली आहे.
कोणत्या कोणत्या प्रकारचे वृक्ष लावले?
त्याच्यामध्ये आम्ही वनौषधी वनौषधीमध्ये जांभूळ आहे, आवळा आहे, अर्जुन आहे, मोहा आहे, सीताफळ आहे, परत पहाडी झाडं लावलेली आहेत, अर्जुन आपलं करंज आहे, पापडी आहे आणि कडुलिंब आहे, ओळ आहे, पिंपळ आहे, असं भरपूर प्रकारची वृक्ष लागवड केलेली आहे.
नामदेव दादांनी सटीक माहिती आपल्या समोर या ठिकाणी सादर केलेली आहे. आता त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे ते आपल्याला सर्वांना दिसून येत आहे की सुंदर असा रस्ता यांनी खूप लांब रस्ता या ठिकाणी तयार केलेला आहे आणि या ठिकाणी बाग सुद्धा ठेवलेले आहेत बसण्यासाठी लोकांना बाग, आणि या ठिकाणी विविध प्रकारचे जे वनौषधी आणि सुंदर अशी झाडं या ठिकाणी लावलेली आहे. दहा हजार झाडं या ठिकाणी मान्यवरांनी लावलेली आहेत आणि दहाच्या दहा हजार वृक्ष या ठिकाणी जगलेले आहेत. आता आम्ही तुम्हाला पुढे ताप्ती नदीचा जो सुंदर किनारा आहे त्या ठिकाणी आम्ही आपल्याला घेऊन जा घेऊन जात आहोत. तर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा.
यावर्षी दोन हजार एकवीस बावीस या वर्षासाठी यावर्षीसुद्धा दोन स्पॉट मंजूर झालेले आहेत, म्हणजे अठ्ठेचाळीस लाख रुपये एम आर जी एस अंतर्गत मंजूर झालेले आहेत. ती समोरची जी टिकडी ऑर्डर मिळालेली आहे आणि हे दोन हजार एकोणीसमध्ये हे काम केलेलं आहे. तर हे पूर्ण हा परिसराचं जे पाणी आहे पावसाळ्यातलं हे या इथं बांधारा घातलेला आहे, इथं सर्व पाणी जमा होतं आणि इथून त्याचा.
मोठा परिसर होता. आम्ही सर्वजण खूप दमून गेलेलो आहेत या ठिकाणी. आणि हा सर्वात उंच टेकडी ही जी आहे, हा जो मेन स्पॉट आहे, या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. छोटे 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 या ठिकाणी मंदिरसुद्धा आहेत आणि इथून दूर दूरचा परिसर, ताप्ती किनारा आपण या ठिकाणी ठिकाणी उभे राहून आपण स्पष्ट पाहू शकता. आणि नामदेव दादा, सरपंच साहेब आणि या ठिकाणी जे मजूर वर्ग आहे त्यांनी ही अत्यंत चांगली संकल्पना या ठिकाणी राबवली. आणि नामदेव दादांचे मी आमच्या पूर्ण टीमतर्फे सरपंच साहेबांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी इतकं सुंदर स्थळ पाहण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं. आणि मी सर्वांना आवाहन करतो की ही संकल्पना जर चोपडा तालुक्यातील वडगाव वासी जर अशी संकल्पना राबवू शकतात तर मग चोपडा तालुक्यातील ताप्ती किनारे जि जितके गाव आहेत ते का राबवू शकत नाहीत?
वडगाव पॅटर्न.
वडगाव पॅटर्न म्हणून ही संकल्पना संकल्पना सर्वांनी राबवावी आणि अशा प्रकारे सुंदर परिसर त्यांनी सुद्धा निर्माण करावा, जेणेकरून भविष्यात ऑक्सिजनची कमतरता जी आपल्याला आपण कोरोना काळामध्ये बघितली ती भविष्यामध्ये आपल्याला भविष्यामध्ये ऑक्सिजनची कमतरता आपल्याला भासणार नाही. मी पुनश्च वडगाव ग्रामपंचायतचा आभार मानतो आणि सर्वांनी चोपडा तालुक्यातील वडगाव या ठिकाणी भेट देऊन सुंदर परिसर परिसर जो बनवलेला आहे या ठिकाणी अवश्य भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आता हा या ठिकाणी जो रवभाऊ इकडे दाखवा जरा थोडा, हा जो रस्ता इथून सुरू होतोय, ते आता तुमच्या डोक्यामध्ये काय विचार चालू आहे पुढचं, म्हणजे नेमकं आता तुमची संकल्पना काय आहे याच्या पुढे?
मागे दोन महिन्यापूर्वी आमदार साहेबांनी इथं भेट दिलेली होती आणि त्यांनी आम्हाला हा जोड रस्ता आहे, एक सरळ मशानभूमीकडे जातो आणि सरळ हा इकडे येतो. मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी पाच लाख रुपये त्यांनी मंजूर केलेले आहेत. परत काय त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की मी हा सुद्धा एवढा तुकडा तुम्हाला टाकून देईल बा कॉन्क्रिटीकरण, म्हणजे येणाऱ्यांना मोटरसायकल थेटपर्यंत येतील. आणि पुढे इथं आम्हाला एक शेड बनवायचं आहे, पावसाळ्यामध्ये कोणी बाहेरचे लोक आले तर त्यांना थांबता येईल आणि आलेले सहल आल्या शाळेच्या वगैरे त्या मुलांना बसता येईल, त्यासाठी एक शेड बनवायचं आहे आणि मुलांसाठी खेळणे वगैरे बसवायचं.
आता आम्ही या ठिकाणी आद्यकवी महर्षी वाल्मिक ऋषी उद्यान या ठिकाणी उपस्थित आहोत. दादा, या परिसराविषयी जर आपण माहिती द्यावी.
हे टेकडीचं नाव आहे पिरोबा टेकडी. हे गावाच्या खालच्या बाजूला असल्यामुळे गावातलं संपूर्ण सांडपाणी जे असतं ते या नाल्यामध्ये समी आम्ही अडवलेलं आहे आणि ह्या पाण्याचा वापर आम्ही वृक्षांसाठी त्यांना देण्यासाठी करतो. एक छोटी मोटर वाल्मिक टेकडीवरती आम्ही दोन हजार वृक्ष लागवड केलेली आहे. आम्हाला ज सहा सप्टेंबर दोन हजार वीस रोजी इथं आपण मागच्या टायमाला वृक्ष लागवड केलेली आहे, त्यामुळे इथं दोन हजार वृक्ष लागवड केलेली आहे.
स्पॉट नंबर तीन पर मौजूद है. किसी ने खूब कहा है कि करने वालों के लिए है सब कुछ आसान, न करने वालों के लिए है बहाने हज़ार. इस वक्त हम पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर उद्यान इस स्पॉट पे खड़े हैं. नामदेव भाऊ उपसरपंच हमारे साथ में यहाँ पर मौजूद है, सरपंच साहब हैं. या स्पॉटबद्दल दादा काही माहिती तुम्ही आम्हाला द्यावी.
हे जे टेकडी आहे याला लागून सर्व हाटकर समाज आहे, म्हणून आम्ही या उद्यानाला अहिल्याबाई होळकर असं नाव दिलेलं आहे. आणि इथं जवळजवळ आम्ही तीन हजार वृक्ष लागवड केलेली आहे.
आणि इथे पण सर्व प्रकारचे वनौषधी, अर्जुन असला, वड असला, पिंपळ, चिंच, सिसम, सर्व प्रकारचे वृक्ष लागवड केलेली आहे. आणि आमचे आजपर्यंत पाच ठिकाणी स्पा स्पॉट चालू आहे आणि प्रत्येक ठिकाणी अप अपंगांना काम दिलेलं आहे. ज्यांना कोणी गावात मजुरीसाठी बोलवत नाही, ज्यांचा उदरनिर्वाह होऊ शकत नाही, अशा कुटुंबांनासुद्धा आम्ही रोजगार दिलेला आहे. आणि आज प्रत्येक कुटुंब आज जवळजवळ चाळीस लोकांना आम्ही रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे चाळीस कुटुंब आज आनंदाने नांदत आहेत.
एक महत्वपूर्ण बात आपको बता दूं कि प्रशासन की योजनाओं को, शासन की योजनाओं को किस तरह से अमल में लाया जाता है, ये काम आज एक छोटे से गांव वडगाव ने करके दिखाया है. इसी के माध्यम से इस छोटे से गांव में पर्यटन स्थल का निर्माण किया गया है. इसी के साथ साथ कुछ ऐसे कुटुंब है, चालीस लोगों को यहाँ पर रोजगार उपलब्ध करवाया गया है. अगर एक छोटा सा गांव जिसकी लोक संख्या लगभग दो से तीन हज़ार के आसपास है, दो से तीन हज़ार लोक संख्या वाला ये वडगाव चोपड़ा तालुके का जो गांव है, जब वो इस तरह का उपक्रम यहाँ पर चला सकता है तो फिर दूसरी तरफ क्यों नहीं चलाया जा सकता. तो एक मर्तबा सभी से मैं मोतेबाना गुजारिश करता हूँ कि चोपड़ा तालुके में जो वडगाव है इसको आकर एक बार भेट अवश्य दें.
या या जागेवरती बेहडा लावलेला आहे. समोर अर्जुनचं झाड आहे, पापडीचं झाड आहे, जांभूळ आहे, आवळा आहे, सर्व प्रकारची चांगलं. आणि एका वर्षामधली रोपं आहे ते, म्हणजे एका वर्षामध्ये एवढं डेव्हलप झालेलं आहे. त्यामुळे मजुरांनी फार मेहनत घेतलेली आहे. खरं कौतुक करायचं असेल तर मजुरांचं, कारण मजुरांनी जर कुच काम कुचराई केली तर कुठलंच कार्य सिद्ध होणार नाही. त्यामुळे म मजुरांना धन्यवाद दिले पाहिजे.
आणि गावातील जे सांडपाणी आहे त्याची योग्य प्रकारे गा पा त्या सांडपाण्याची विल्हेवाट या ठिकाणी लाव लावलेली आहे. दादा, कशा प्रकारे सांडपाण्याचा उपयोग करून घेतला तुम्ही या ठिकाणी?
हे स अर्धा गावातलं पाणी इथं सांडपाणी जमा होतं. ते जमा झाल्यानंतर इथं टोरेज केलं जातं, कारण इथं बंधारा टाकलेला आहे. इथं टोरेज केल्यानंतर इथं पाणी पाणी दिलं जातं मजुरांच्या हातून.
न्यूज एनी टाईमने जे टीमने इथं भेट दिली आणि संपूर्ण परिसर आमच्यासोबत पिंजून काढला आणि त्यांनी एक शाबासकीची थाप आमच्या पाठीवर मारली, त्याबद्दल मी एनी टाईम टी व्हीचं अभिनंदन करतो. दुसरं असं की मी आवाहन करतो की पर्यावरण संतुलन बिघडत चाललेलं आहे, वेळेवर पाऊस पडत नाही, दुष्काळ सारखी परिस्थिती निर्माण होते, ऑक्सिजनची कमतरता असते, पक्ष्यांचं आवक जावक कमी होऊन गेलेली आहे. त्यामुळे आपण जर असंच बिहार पॅटर्न ऐवजी जर वडगाव पॅटर्न जिल्ह्यामध्ये राबवला तर आम्हाला खरंच एक काम करण्याचं मनस्वी आनंद होईल की आमची कुठेतरी दखल घेतली गेली बा. त्यामुळे मी एनी टाईम टी व्हीचं अभिनंदन करतो.
सर्व नाव पाठ गैरापट नाही. आम्ही या झाडाबद्दल आम्ही भू मेहनत घेतली, भू कष्ट केला, भू पाणी टाकलं, रोपं लहान लहान मोठे मोठे केले. हे माझे धन्यवाद.